वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक 23 जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना उबाठा पक्षाचं शासनाविरोधात भीक मागो आंदोलन, चंदगड तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन. राज्यात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण झालेली नसल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चंदगड येथे भीक मागो आंदोलन करण्यात आलं.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांग व निराधार पेन्शन, अतिवृष्टी नुकसान भरपाई, बहिणींची मदत रक्कम तसे अत्यंत धोकादायक अवस्थेतील बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्गाचे नूतनीकरण या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन झाले. शासनाकडे निधीच उपलब्ध नसल्यामुळे या प्रश्नाकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत शिवसेनेने छत्रपती संभाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय चंदगडपर्यंत भीक मागो आंदोलन राबवलं. तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शने करत शासनाच्या उदासीन धोरणांचा निषेध करण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, जिल्हा महिला संघटक शांता जाधव, ॲडव्होकेट स्नेहल पाटील, विष्णू गावडे, दिलीप माने, युवराज पवार, विक्रम मुतकेकर, महेश पाटील, गणेश बागडी, किरण नागुर्डेकर, एकनाथ वाके, मोहसिन पटेकरी, महादेव गुरव, उदय मंडलिक, भरमू बिर्जे, सुशील दळवी, देवाप्पा सदावर, सुभाष लांबोर, अशोक दळवी, चंद्रकांत गावडे, सुज्ञान धुपदाळे, रेखा सुतार, मधुरा कांबळे, कांचन सुतार तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, अधिकृत संघटनांचे पदाधिकारी, शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलनस्थळी प्राध्यापक सुनील शिंत्रे, युवराज पवार, विष्णू गावडे, महेश पाटील, विक्रम मुतकेकर यांनी शासनाच्या धोरणावर टीका करत आपली मनोगत व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी आणि युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यजींना मी अभिवादन करतो.
आज शिवसेनेच्या वतीनं वेगळं आंदोलन आम्ही भीक मागो आंदोलन इथे घेतो. मला काही जणांनी प्रश्न उपस्थित केला की काय प्रकार आहे भीक मागो आंदोलन. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या लाडक्या बहिणींच्यासाठी योजना जाहीर केली आणि गेले काही दिवस आपण वर्तमानपत्रातून वाचतोय की लाडक्या बहिणींच्या नावाखाली काही बोगस लोकांनी ही योजना लुटली. त्या लाडक्या बहिणींच्या मुळे पैसे नाहीत अशी पूर्णपणे प्रशासनामध्ये भावना.